डीईएफ युरिया पंपावरती सोमवारी 17 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चार लुटारूंनी तलवार, कोयता दाखवून 30,470 रुपयांची लूट केली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाघ मोटर्सचे अक्षय सुनील पालवे यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. पालवे पंपाच्या कार्यालयामध्ये बसलेले असताना तोंडास कपडा बांधलेल्या चार अज्ञात व्यक्ती आतमध्ये घुसल्या. काहींच्या तोंडाला मास्क तर मफलरीनं गुंडाळलेलं होतं. डोक्यामध्ये टोप्या, अंगामध्ये जॅकेट घातलेल्यांच्या हातामध्ये तलवार, लाकडी दांडा आणि कोयता होता. पालवे यांच्याशी हिंदीमधनं संवाद साधत पैसे कुठे ठेवले आहे अशी विचारणा करत ते बसलेल्या ठिकाणी पाठीमागे जाऊन टेबलाच्या ड्रॉवरमधील पैसे त्यांनी काढून घेतले आणि लगेच त्या ठिकाणावरून पोबारा केलाय. दरम्यान पोलीस पथक सीसीटीव्हीच्या आधारे संशयित आरोपींचा शोध घेत आहे. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.